नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पर्यावरणाशी संबंधित महत्त्वाचे दिवस पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, हा टॉपिक स्पर्धा परीक्षेसाठी, सरळसेवा भरतीसाठी, पोलिस भरतीसाठी आणि तलाठी भरतीसाठी फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचा कॉन्टेंट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतो. मित्रांनो, जर याचे तुम्हाला PDF हवे असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचा व्हॉट्सअप नंबर कॉमेंट करा, त्यानंतर तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती याचे PDF मिळून जाईल. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही इंस्टाग्रामवरती सुद्धा जॉईन होऊ शकता. इंस्टाग्रामची ID डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा इंस्टाग्रामवरती MPSC CREATOR असं सर्च केला तर तुम्हाला आपलं चॅनल पाहायला मिळेल. तर मित्रांनो, असं व्हिडिओ चालू करायचं आपण. त्यानंतर पहिला दिवस आहे मित्रांनो जागतिक पाणथळ दिवस. तर 2 फेब्रुवारी रोजी जागतिक पाणथळ दिवस साजरा केला जातो. त्यानंतर 3 मार्च, तर 3 मार्च रोजी जागतिक वन्यजीव दिवस साजरा केला जातो. म्हणजे जे जंगलातील वन्य प्राणी आहेत त्यांच्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. त्यानंतर 14 मार्च रोजी नद्यांसाठी आंतरराष्ट्रीय कृती दिवस. त्यानंतर 21 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय वन दिवस साजरा केला जातो. त्यानंतर 22 मार्च रोजी जागतिक जल दिवस साजरा केला जातो. त्यानंतर 23 मार्च रोजी जागतिक हवामान दिवस साजरा केला जातो. त्यानंतर 22 एप्रिल रोजी पृथ्वी दिवस साजरा केला जातो. त्यानंतर 22 मे रोजी जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस. त्यानंतर 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिवस साजरा केला जातो. त्यानंतर 8 जून रोजी जागतिक महासागर दिवस साजरा केला जातो. त्यानंतर 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय हवामान बदल दिवस साजरा केला जातो. त्यानंतर 22 जून रोजी जागतिक पर्जन्य वन दिवस साजरा केला जातो. त्यानंतर 28 जुलै रोजी जागतिक निसर्ग संवर्धन दिवस असतो. त्यानंतर 16 सप्टेंबर रोजी ओझोनचा जो थर आहे मित्रांनो, ओझोन दिवस साजरा केला जातो या दिवशी. त्यानंतर 26 सप्टेंबर रोजी जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस साजरा केला जातो. आणि त्यानंतर जो एक महत्त्वाची टीम आहे मित्रांनो, तर सप्टेंबरचा जो शेवटचा रविवार असतो, म्हणजे कुठल्या का तारखेला आहे ना सप्टेंबरचा शेवटचा रविवार, तर त्या रोजी जागतिक नद्या दिवस साजरा केला जातो. म्हणजे जे जागतिक लेवलच्या नद्या आहेत त्यांचा दिवस असा साजरा केला जातो. त्यानंतर 4 ऑक्टोबर रोजी जागतिक प्राणी दिवस असतो. त्यानंतर 24 ऑक्टोबर रोजी आंतरराष्ट्रीय हवामान कृती दिवस असतो. 21 नोव्हेंबर रोजी जागतिक मत्स्य दिवस, म्हणजे जे मासे वगैरे असतात त्यांच्यासाठी हा दिवस आहे. त्यानंतर 5 डिसेंबर रोजी जागतिक मृदा दिवस, म्हणजे मातीचा दिवस आहे. त्यानंतर 11 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस असतो.